मी आज मुलींसाठी सकाळी सकाळी बनवला होता गरमागरम वडापाव. तर मुंबईचा फेमस स्ट्रीट फूड वडापाव कसा बनवायचा त्याची रेसिपी मी आज सांगणार आहे. तर मी घेतलेले आहे चार बटाटे आणि एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि मी हे बटाटे पातेल्यामध्ये उकडून घेणार आहे. माझी छोटी मुलगी झोपल्या असल्यामुळे कुकरमध्ये नाही लावणार, कुकरच्या शिट्ट्यामुळे ती उठेल म्हणून मी हे पातेल्यामध्ये उकडून घेणार आहे. तर बटाट्याचे दोन काप करून घेतले आहेत जेणेकरून बटाटे लवकर उकडावे. तर बटाटे छानपैकी आपले उकडलेले आहेत पंधरा मिनिटामध्ये. आता मी ते गार व्हायला ठेवते आणि त्याचे साल काढून बारीक करून काप करून घेते. आणि त्यासाठी मी आता मिरची, लसूण, थोडंसं अद्रक आणि थोडंसं जिरं घालून त्याचा ठेचा बनवणार आहे भाजीसाठी. तर ते मी मिक्सरला लावून घेणार आहे, जास्त बारीक नाही वाटायचं आहे, रफलीच वाटून घ्यायचं आहे. आणि आता मी हे छानपैकी वाटून घेतले आणि आता एक कढई घेतली आहे, त्यामध्ये घातले दोन मोठे चमचे तेल. त्यानंतर घालणार त्यामध्ये राई. तेल गरम झालेलं आहे आपलं, तर त्यामध्ये घातली आहे राई आणि त्यानंतर घालणार आहे पाच सहा कढीपत्त्याची पाने आणि त्यानंतर घातलं आहे आपलं वाटलेलं ठेचा आणि छानपैकी ठेचा शिजू द्यायचा आहे तेलामध्ये. तर ठेच्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हळद. छानपैकी मस्त चेंज झाला आहे कलर. त्यामध्ये घालते आता मी हळद, एक चमचा हळद घालणार आहे बारीक चमच्याने आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि थोडंसं हिंग घालणार आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये हिंग तर हवंच. आणि चवीपुरतं मीठ घालून छान मिक्स करून त्यानंतर मी कट केलेले बटाटे टाकणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. तर बटाटे टाकले आणि आता छानपैकी मिक्स करून घेते. तर कोण कोण अशा सुक्या बटाट्यामध्येच तो ठेचा घालून असं हाताने मिक्स करून घेतात, तर मी भाजी करून बनवते. आणि त्यानंतर घातले मस्तपैकी कोथिंबीर. तर मस्तपैकी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे स्टफिंग. आणि आता आपण बनवणार आहोत बॅटर बनवणार आहोत बेसनाचं. तर त्यासाठी घेतले मी तीन चमच बेसन मोठ्या चमच्याने आणि हे घरगुती बेसन आहे. तर तीन चमचे बेसन घातले, त्यामध्ये घालणार आहे हळदी पावडर, थोडासा मसाला घालणार आहे लाल मसाला अर्धा चमच आणि त्यानंतर घालणार आहे मीठ आणि थोडंसं जिरं घातले मी आणि चवीपुरतं मीठ घातले. आणि आता मी ते मिक्स करून घेते असंच. पहिले हातानेच मिक्स करून घेणार आहे, नंतर मी पाणी घालणार आहे त्यामध्ये. मग थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकदम पातळ नाही बनवायचं आहे बॅटर, तर ते थोडंसं थिकच ठेवायचं आहे जेणेकरून आपल्याला वडे त्यामध्ये डीप करता येतील. तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे घोळाची. आणि मस्तपैकी एका कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, तोपर्यंत ही वड्याची टिक्की बनवून घेते भाजीच्या. तर बटाट्याची टिक्की करून भाजीची ग टिक्क्या बनवून ठेवल्या आहेत. आता बघूया किती होतात चार बटाट्याच्या भाजीमध्ये.
तर अशा प्रकारची टिक्की बनवून ठेवायची आहे. तर माझ्या दहा झाल्या आहेत छोट्या छोट्या. आणि आता तेल पण तापलं आहे आपलं, बेसनाचा घोळ पण तयार आहे. तर आपण वडे आता डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे बेसनामध्ये बुडवून छानपैकी आणि असे वडे तळून घ्यायचे आहेत. सो कढईमध्ये मी जास्त तेल टाकलं नाही, त्यामुळे मी दोन तीनच वडे टाकणार आहे एका वेळेस. चांगले शिजायला पण हवेत ते. सो मीडियम फ्लेमवर गॅस ठेवला आहे. मोठ्या फ्लेमवर ठेवलं तर ते जळणार, त्यामुळे मीडियम फ्लेमवर ठेवले. आणि अशा प्रकारचे वडे मी तळून घेणार आहे आता. तर भरपूर जर तेल असलं तर चांगले गोल गोल होतात आणि कमी तेलामध्ये असे चपटे होतात. तर छान एका बाजूने शिजलेले आहेत वडे. आता मी परतून घेते ते दुसऱ्या साईडने. आणि एकदम पण काळे करायचे नाहीत, पण मीडियम वरचं बेसनाचं कवर आहे ते तरी शिजायला हवं, म्हणून थोडंसं जास्त शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मग बेसनाचाच वास येतो वड्यांना. आणि त्यानंतर बनवणार आहे मी मस्तपैकी एक सिक्रेट चटणी बनवणार आहे वड्यामध्ये घालायची, वडापावमध्ये जी वापरतात मुंबईच्या गाडीवरती, ती मी चटणी बनवणार आहे, तर ते दाखवणार आहे. तर आपले वडे बऱ्यापैकी आता मस्तपैकी शिजलेले आहेत. आता काढून घेऊया. तळलेले आहेत आपले वडे बऱ्यापैकी आणि वास इतका मस्त सुटलाय बटाट्याच्या भाजीचा, ठेचांचा. सो मस्तपैकी आपले बटाटे वडे तयार आहेत. आता मी बाकीचे पण तसेच काढून घेते. आणि उरल्याच्या उरलेलं जे बेसन असतं, थोडंसं बेसन उरलेलं आहे, तर त्याच बेसनाची मी चट चटणी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मुलीने पाव आणून ठेवला आहे. मुलीलाच घाई झाली होती मोठ्या खायची, तर तिने पाव आणलेले आहेत. आणि कोथिंबीर, मिरची आणि पुदिन्याची चटणी मी आधीच करून ठेवली आहे. तर ती एकदम सोपीच आहे. कोथिंबीर, पुदिना आणि मिरची, त्यामध्ये मीठ टाकून फक्त पातळ असं वाटून घेतलेलं आहे. आणि ते उरलेलं बेसन होतं त्याचे ते बारीक बारीक अशी बुंदीसारखे काढून घेतलेत. आणि त्यामध्ये मी थोडंसं चार पाच पाकळ्या लसूण टाकलं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला टाकून ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मग अशी चटणी मस्तपैकी तयार होते. आणि आपण खोबऱ्याची पण बनवू शकतो, खूप सुक्या खोबऱ्याची, पण जास्त करून मी तशीच बनवते. आमच्या बाजूला जी गा स्ट्रीट फूडला लावतात ती गाडी आहे, ती लोकं अशीच बनवतात, म्हणून मी पण त्याच प्रकारची बनवून घेतलेली आहे. तर आता मस्तपैकी आपण वडा तयार करून घेऊया. तर मी पावाचे दोन पावाला आतमध्ये एका साईडने कापून असं काढलेलं आहे, त्यावर आता चटणी टाकलेली आहे मस्तपैकी. तर कलर किती मस्त कॉम्बिनेशन बघू शकता, हिरवा आणि लाल. आणि आता त्यामध्ये आपण वडा ठेवणार आहोत.
आणि मस्तपैकी आपला मुंबईचा स्ट्रीट स्टाईल वडापाव तयार झालेला आहे घरच्या घरी. तर मुलीने तर खूप मस्त आनंद घेतला आहे वडापावचा. छोटी मुलगी फक्त पावच खाते, मोठ्या मुलीलाच आवडतो वडापाव. तर तुम्हाला माझी वडापावची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. छान अशीच एक रेसिपी.